भिवंडी महानगरपालिकेच्या वतीने तेवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत महात्मा गांधी जयंतीनिमित्त स्वच्छता हीच सेवा अभियान राबवण्यात येत आहे. सकाळपासून स्वच्छता श्रमदान आणि जनजागृती रॅलीचं आयोजन भिवंडी महानगरपालिका प्रशासक आयुक्त अजय वैद्य यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला आमदार महेश चौगुलेसह महापालिका अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोदीजींचे जे विचार आहेत ते लोकांना असं म्हणजे लोकांसाठी एकदम फायदेशीर असतात, कारण का ते एकदम खालच्या लेवलला, ग्रॉस लेवलला जाऊन बघतात. कारण का शौचालयाचा विषय केला, हे स्वच्छताचा वारंवार एक कार्यक्रम करून एक चांगला केंद्र सरकार माध्यम एक फंड देतात का म्हणजे पूर्ण देशात एक स्वच्छता व्हावी. तर या स्वच्छतेच्या माध्यमातून हा चांगला कार्यक्रम वारंवार होतो आणि त्याच्यामध्ये हा देशात थोडं डेव्हलपमेंट होत चाललंय का लोक पण जरा हे करायला लागले का आज कचरा कसा फेकायला पाहिजे, ओला कचरा, सुका कचरा, या माध्यमातून लोक पण आज चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देतात.
महापालिका आयुक्त अजय वैद्य यांच्याशी संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी अनिल गजरे यांनी, पाहूया.
भिवंडी महानगरपालिकेकडून स्वच्छता मोहीम राबवण्यात येत असताना एक झाड माँ के नाम ह्या उपक्रमाचं प्रशासक आयुक्त अजय वैद्य यांनी सुरुवात केली आहे. आपण जाणून घेणार आहोत काय नेमकं ते. सर, काय सांगाल, एक एक पेड माँ के नाम अशी ही आपली योजना आहे काय आणि स्वच्छता सोडून सोडून द्या.
आपला हा जो स्वच्छता पंधरवडा सुरू केला आपण सतरा सप्टेंबर पासून एक ऑक्टोबर पर्यंत आणि दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी आपण याचा समारोप करणार आहोत. हा जो स्वच्छतेचा संकल्पना आहे ही आपले भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी सुरू केली दहा वर्षापूर्वी आणि त्याच्या अनुषंगाने राज्य शासनाचे आपले लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब या सर्वांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाने भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकाच्या अंतर्गत ही स्वच्छता ही सेवा हा संपूर्ण पंधरवडा आपण सुरू केलेला आहे. स्वच्छता स्वभाव, स्वच्छता संस्कार असे आपले स्लोगन आहे. आपण जे काही शपथ घेतली आहे स्वच्छतेची आपण पाहिली असाल, त्याच्यामुळे आपण आपल्यापासून स्वच्छतेची सुरुवात करायची आहे आणि ती आपल्या शहरापर्यंत, आपल्या राज्यापर्यंत, आपल्या देशापर्यंत स्वच्छता पोहोचवायची आहे. त्याच्या अंतर्गत एक अभिनव उपक्रम म्हणून एक पेड माँ के नाम आपण पाहत असाल इथे, तर आपल्या आईच्या नावाने आपण एक झाड लावायचं आहे. आपल्याला पर्यावरणासाठी एक पर्यावरणपूरक काम करायची एक संधी मिळालेली आहे आणि आपल्या आईची स्मृती झाडाच्या रूपाने आपण जपायची आहे. हे झाड जसे वाढेल तसं आपल्या श-, शहरातली हवा जी आहे ती स्वच्छ होत राहील आणि आपल्या आईचा स्मृतिगंध असेल तो कायम दरवळत राहील. ही अशी संकल्पना घेऊन आज भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकाने आपण या इथं पाहतात या गार्डनमध्ये या प्रकारची झाडं लावायला सुरुवात केलेली आहे.
हा उपक्रम भिवंडीतून राबवला जात आहे. भिवंडीहून अनिल गजरे, जय महाराष्ट्र न्यूज.